आता बघा किती वारं आणि पाऊस सुटलं, एकाएकीतच पाऊस आला या. आणि मी दार लावलं होतं आता एवढ्यात, आता उघडलं बघा, सगळ्या घरात पाणी येतं. दुर्गा दारच लावून द्यायना या. आणि काय झालंय, आता पाऊस यायच्या आधी आम्ही दळण करत होतो बघा, दुर्गा आणि मी इथं दळण करत होतो बघा. आणि एकाएकीतच पाऊस आला, दळण घरात ठेवा, गहू घरात ठेवा का बाहेरचे कपडे काढावा तेच कळत नव्हतं, तसलं झालं. आणि दुर्गाला लय मजा वाटते. चल दुर्गा, दार लावायचं, चल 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 चल, लय गरज, लय वारं सुटलंय. हो माग कस काय एवढा पाऊस आला काय माहिती. तिकडं तर बघा कसं दिसतंय रस्त्याला, रस्त्याला बघा वारं पण सुटलंय आणि पाऊस पण आलाय. आणि राधून ओम तिकडे गेलात शूटिंगला, मग अशी 1-1.5 तास झालं गेलेले. कसं दिसतंय विचित्रच बघा. आणि आता लय गार लागायला लागले, मला तर काय सुधरत नव्हतं. दळण करत होते दुर्गा, दळण गव्हाचं सांडत होती आणि कपडे पण इथं दोरीवरती वाळायला टाकले होते. अयो मला तर थंडी वाजायला लागली आता. दुर्गा चल घरात, तुझ्या घरात पाणी यायला लागलं आपल्या. हो चल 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 लवकर दार लाव चल. वारं पण सुटलंय आता. दुर्गा आणि मीच आहे घरी, कुणीच नाहीये. इथं तर बघा झाडाचा फाटा छोटासा तुटून पडला बघा खाली या झाडाचा बघा. इतकंच वारं सुटलं या, एका इथंच वारं सुटलंय. सकाळपासून वारं नव्हतं, काही सुद्धा नव्हतं, फक्त आभाळ आलं होतं आणि दुपारी ना थोडस ऊन पडलं होतं. सगळं कपडे भिजले का इथं टाकला तर, पण पाऊस येतोय गॅलरीत. कपडे टाकले घरात हडकायला हवेला. तिथं खिडकीत ना बघा, किचन मधनं दिसतंय तिकडं कसलं दिसतंय, डेंजरच दिसतंय बघा. झूम करून दाखवते. पाणी पण दिसतंय किती साचलंय, साचायला लागलंय तिकडं पाणी बघा. कंपाऊंडच्या तिकडं पाठीमागं. आणि इथं बघा ह्यांनी सकाळी आणले माळवं, इथं आणखीन काय निवडलं नाही आणि बाजूला पण काढलं नाही. तर बरंच काय काय आहे बरं का, वळखायला आहे नाही. वला वाटाणा आहे बघा, हिरवी मिरची पण आणली आणि भेंडी पण आणली या, कांदा, ककडे, वांगे आणलं तर आणखीन बरंच काय काय आहे. टोमॅटो पण आणल्यात बघा, लिंब पण आणलं तर आणखीन अद्रक आणलंय. म्हणजे बरंच सामान आणलंय बघा माळवं, पण मला काय वळखाय नाही, सगळं एकत्रच आणलंय ह्यांनी. आणि दुर्गा माव दाखवते काय. अहो.
ककडे खायचे, ककडे खायचे तुला? नको नको नको, धुवायची तिला, धुवायची. हां चला आता हे माळवं पण मला नीट ठेवायचं सगळं निवडून. आणि मला ते उचमळल्याने होते, दम काय निघाला. आणि पाऊस आता जरा थोडासा कमी आलाय. मगाशी लय वादळ सुटलं होतं आणि पाऊस पण यायला लागला होता. आणि मी बघा इथं दळण करत होते, एक दोनच ताटल्या नीट केलं दळण, तोपर्यंत पाऊस आला. एवढं नीट करायचं राहिलं. आणि दुर्गा पण मला वैताग देत होते. भांडी घासून ठेवल्या तर सकाळी मला बोलू पण वाटत नाही, एवढं कसं तरी नरड्याला आलंय माझ्या, व्हायला लागलंय कसं तरी. चला असू द्या, सगळं नीटनाटकं ठेवायचं. आणि लाईट पण गेली बघा आता. आता पाऊस पाण्याची लाईट गेली, कधी येते काय माहिती. बघू बाहेर किती कमी आले. तर सगळं असं ओलं झालं बघा इथं पण. आलाय आता जरासं पाऊस कमी. आणि इथलं पाणी बघा कसं वाहतंय, लय थंडी वाजते आपण. आता लाईट कधी येते काय माहिती, संध्याकाळपर्यंत येते का नाही. आणि राधू पण तिकडंच आहेत बघा. आले तर का पाऊस आलाय बघायला, पावसाचं पाणी बघते तर का? काय ते हाय का हाय हा तिथं पाणी कसं झोपलंय. हा हा तिकडं पण साचलं सगळं, किचनच्या पाठीमागं पाणी जातंय. लयच हसू येतंय काय? आ काय इकडं बघू काय हातात शे टाकून दिलं वे. ह्यांनी पण गावाकडे गेला होता, संध्याकाळी येतो म्हणलं होतं. मी आता ह्यांना फोन लावला होता, नुसतंच उचलून ठेवला, कट केला. कुठंतरी हायत वाटतं, त्यांच्याजवळ कोणीतरी हाय, काहीतरी बोलत होतं, म्हणून ह्यांनी लगेच फोन कट केला. खिडकी पण उघडली वाऱ्याने. तर चला असू द्या, सांगावं म्हणलं तुम्हाला पाऊस एकाएकीतच यायला लागलाय. तर तिच्या व्हिडिओला एंड करते, बाय. आणि थोडा वेळ झोपते, येडाने व्हायला लागले.